नमस्कार प्रेक्षक हो, पूर्वी हिंदू धर्मातील पारंपरिक देवी देवतांची उपासना आणि गजानन बाबांच्या भक्तीत लीन होत्या. तीव्र भक्तीमध्ये पन्नास पारायणं पूर्ण करूनही त्यांना अपेक्षित आध्यात्मिक समाधान मिळालं नाही. सौ लीलाबाई तायडे, जिल्हा अकोला, महाराष्ट्र, एक निवृत्त शिक्षिका ज्यांचा जीवन प्रवास अचानकच एका वळणावर आला. एके दिवशी त्यांच्या गावात संत रामपालजी महाराज यांची पुस्तके विकण्यासाठी आलेल्या एका माईने त्यांना ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं आणि ते वाचून त्यांच्या जीवनाचा प्रवासच बदलून गेला. ज्ञानगंगा वाचल्यानंतर लीलाबाईजींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या खऱ्या मुळांचे ज्ञान झाले आणि तेव्हा त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या शरणात यावंसं वाटलं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात अनेक आध्यात्मिक आणि भौतिक लाभ झाले. गुडघेदुखीपासून मुक्तता, त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीत भर आणि त्यांच्या नातवाच्या शैक्षणिक कागदपत्रांच्या प्रक्रियेत झालेला चमत्कार हे लाभ संत रामपालजी यांच्या कृपेने घडले. या मुलाखतीत लीलाबाईजींनी आपल्या आध्यात्मिक प्रवासाची कहाणी सांगितली आणि सद्भक्तीच्या मार्गाने मिळालेल्या शांतीचे वर्णन केले आहे. संत रामपालजी महाराज यांचे सत्संग त्यांच्या अंगणात झाले. ज्ञानगंगा ते सद्भक्तीचा आध्यात्मिक प्रवास ऐकूया सौ लीलाबाई तायडे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव सौ लीलाबाई दिगंबर तायडे.
आपण कुठून आलात?
मी गाव सायवानी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शिक्षिकेचा आहे. मी पातूरला पंधरा वर्ष सर्व्हिस, लक्ष्मीबाई देशपांडे शाळेवर पंधरा वर्ष सर्व्हिस केली आणि दहा वर्ष झाले मी रिटायर झालेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा अकरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आम्ही हेच ब्रह्म, विष्णू, महेश, श्री भगवान, कृष्ण भगवान, दुर्गादेवी, दुर्गादेवीची आ नऊ दिवस मी ज्योत लावून उपवास करीत होते. शिवजीचे पण पाच सोमवार करीत होती. श्रावण महिन्यामधले पाच सोमवार करीत होते. आणि गजानन बाबाची मी खूप भक्त होते. मला खूप गजानन बाबाची इतकी भक्ती केली मी की एकदा मी आसनावर बसले की सात वाजता आसनावर बसले की मी एकदम ते पूर्ण पारायण झाल्याशिवाय उठत नव्हते. काहीही न खाता पिता एक पाण्याचा बुंदही नव्हती पीत. इतके असे मी पन्नास पारायण केले. आणि तुकडोजी महाराजांच्या पण आश्रमामध्ये मी चार वर्ष सतत ध्यान प्रार्थना केली आणि अन्य देवी देवताची पूजा केली.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही व्यवसायाने एक शिक्षिका होताय आणि पूर्वीपासूनच तुम्ही भक्ती साधनेत लीन होतात. जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसं की देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, या भक्तिविधी आपण करत होतात. असं असताना संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण या मार्गात कसे आलात?
माझं गाव सायवणी आहे. माझ्या गावामध्ये एक माई संत रामपालजी महाराजांची पुस्तके विकण्यासाठी आल्या होत्या. तर माझ्या घरापासून थोड्या अंतरावर त्या होत्या. मला वाटलं का कशाची गर्दी आहे बायांची, म्हणून मी तिथपर्यंत गेली. तर त्या पुस्तक विकत होत्या आणि मलासुद्धा एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे वाचा आणि चॅनलवर रामपालजी महाराजांचा सत्संग येतो, तर तुम्ही आवर्जून पहा. तर मी घरी गेल्यानंतर तीन दिवसातच ते ज्ञानगंगा पुस्तक वाचलं. परंतु त्या त्याच्या त्या पुस्तकामध्ये मला नवीनच ज्ञान मिळालं. ब्रह्म विष्णू महेशची माता पिता कोण आणि अर्जुनाला गीता कोणी सांगितली, ब्रह्म विष्णू महेश यांची माता दुर्गादेवी आणि पिता काल ब्रह्म <clears throat> ज्योती निरंजन, त्यांनाच क्षरपुरुषसुद्धा म्हणतात. हे ज्ञान मला पहिल्यांदाच नवीनच वाटलं. मी म्हटलं आजपर्यंत आपण हे ऐकत आलो की ब्रह्म विष्णू महेश हे सर्वेश्वर आहेत, महेश्वर आहेत, सर्वात श्रेष्ठ आहेत, तेच इष्ट आहेत आणि निर्गुण निराकार आहेत आणि त्यांच्यावरची शक्ती को वरची शक्ती कोणीच नाही, असंच आम्ही ऐकत आलो. परंतु ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर आणि चॅनलवर सत्संग ऐकल्यानंतर नवीन ज्ञान आम्हाला हे सत्यज्ञान मिळालं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी प्रकाशित केलेलं ज्ञानगंगा हे पुस्तक आपण वाचलं आणि त्यातलं जे ज्ञान आहे ते आपण परखलं आणि त्या ज्ञानाच्या मार्गे आपण संत रामपालजी महाराजांशी जुडल्या गेले. तर जेव्हा तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली आणि जी काही त्यांनी भक्तिसाधना दिली, त्या भक्तिसाधनेवर आपण जेव्हा भक्ती केली त्या भक्तिसाधनेनुसार, तर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मला संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर छोटे मोठे लाभ खूप मिळाले. पहिला लाभ आध्यात्मिक ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग मिळाला. दुसरा लाभ, माझे गुडघे इतके दुखत होते की मला उठता बसता येत नव्हते, परंतु संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर माझे गुडघे बसले. आणि तिसरा लाभ म्हणजे संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन मला चार महिने झाले होते. माझ्या मी मनात सोचलं की एक दिवस संत रामपालजी महाराजांना महाराजांची सत्संग आपल्या घरी आणावा.
मग मी भगतजीला म्हटलं की भगतजी, तुम्ही माझ्या घरी याल का सत्संग घेऊन? तर ते हो म्हणाले, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. तर संत रामपालजी महाराज माझ्या घरी येऊन माझ्या अंगणामध्ये त्यांनी सत्संग केला. आणि तिस चौथा लाभ चौथा लाभ म्हणजे मला दोन मुलं दोन मुली आहेत. मोठा मुलगा माझा शेतीचं काम करतो आणि दुसऱ्या मुलाची लॅबॉरेटरी आहे, त्याचा व्यवसाय चांगला आहे, त्याला इन्कम पण त्याचं चांगलं आहे. संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी फोर व्हीलर मला तर दोन महिन्यामध्ये फोर व्हीलर द्या असं म्हटल्यानंतर दोन महिन्यातच माझ्या घरी फोर व्हीलर आली. फोर व्हीलर आल्यानंतर त्याचा व्यवसाय चांगला चालू लागला. आणि चौथा पाचवा लाभ <clears throat> पाचवा लाभ असा आहे की माझ्या नाताने बारावीची परीक्षा दिली आणि त्याला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढायचे होते, सी ई टीची परीक्षा द्यायची होती आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पाहिजे होते. तर त्यांनी कागदपत्र घेऊन तो तहसीलमध्ये गेला. तहसीलमध्ये गेल्यानंतर कागदपत्र बाबूला दाखविले, तर बाबू म्हणाले की ही कास्ट सर्टिफिकेटची तारीख दोन हजार चौदा आहे, तर आपल्याला दोन हजार अठराची तारीख पाहिजे. तर मग तुमचं काम काही होत नाही, अगोदर तुम्ही ते व्हा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यासाठी तुम्ही त्या कास्ट सर्टिफिकेट दोन हजार अठराची तारीख आणा. मग ते तो त्याचं काम काही झालं नाही, तो घरी आला. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा कागदपत्र पाहिले, त्याला काहीतरी काम होतं म्हणून त्यांनी कागदपत्र काढले. तर त्या कास्ट सर्टिफिकेटवर दोन हजार चौदाच्या ऐवजी दोन हजार अठरा तारीख आली. हा एक फार मोठा चमत्कार झाला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेनंतर आणि त्यांनी जी भक्तिविधी दिली आपल्याला, त्या भक्तिविधीचं सद्भक्ती केल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर या अनुषंगाने आपण जे अन्य श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहात त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश तर काही देऊ शकत नाही, परंतु विनंती करते की <clears throat> माणूस जन्म दुर्लभ है, मिले ना बारंबार, तरवर से पत्ता तुटे भोर न लगता डार. मनुष्याचा जन्म नेहमी नेहमी मिळत नाही. चौऱ्याऐंशी लाख योनीचा चक्कर काटून एकदाच माणसाचा जन्म मिळतो. आणि सद्भक्ती आणि सत सत्यज्ञान आणि सद्भक्ती करणे या पृथ्वीवर याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. तुम्ही संत रामपालजी महाराजांना पहचाना, ओळखा, त्यांचा सत्संग तुम्ही पहा टी व्हीवर. संत रामपालजी महाराज पूर्ण परमात्मा आहेत आणि ते काय ज्ञान देतात ते तुम्ही ग्रहण करा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे पूर्ण परमात्मा आहेत, हे तत्वदर्शी संत आहेत आणि ते शास्त्रोक्त भक्ती सांगतात. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आपल्या टी व्हीवर संत रामपालजी महाराजांचा सत्संग येतो. खाली पट्टी आहे, त्याच्यावर कॉल नंबर आहेत. त्या कॉल नंबरवर फोन करून आणि नामदान केंद्र प्रत्येक जिल्ह्याला आहेत, तिथे जाऊन तुम्ही आपले नाव नो जाऊन आपला दीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
दीक्षा घेण्यासाठी एक खडकूचाही खर्च येत नाही, फुकट नामदीक्षा देतात.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.